Jalgaon Jamod तालुक्यातील पळशी सुपो येथील विलास कोकाटे यांचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर शेतीची तसेच मुलांचे शिक्षण आणि कुटुंबाची पूर्ण जबाबदारी त्यांच्या पत्नी शारदा यांच्यावर आली. त्यांना दोन मुली असून दोन्ही मुली उच्च शिक्षण घेत आहेत, तर मुलगा इयत्ता 8वीत शिकत आहे. वडिलोपार्जित असलेली 7 एकर जमीन पतीच्या निधनानंतर स्वतः कष्ट करून शारदा कोकाटे शेतात राबून मुलांचे शिक्षण व कुटुंबाचा उदरनिर्वाह कसाबसा चालवत होत्या. परंतु 26 मे रोजी आलेल्या जोरदार वादळी पावसामुळे त्यांच्या शेती पिकांचे पूर्णपणे नुकसान झाले असून सदर कुटुंब मोठ्या आर्थिक विवंचनेत सापडले आहे. या वादळी वाऱ्याने जळगाव जामोद तालुक्यातील घरांचे तसेच शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने अनेक संसार उघड्यावर आले आहेत. यामध्ये पळशी सुपो येथील शारदा विलास कोकाटे यांच्या शेतातील 4 एकरात उभे असलेले केळीचे पीक 100% नष्ट झाले आहे. येणाऱ्या 8 दिवसात केळी कापणीला सुरुवात होणार होती. एका महिन्यात केळीचे उत्पादन घरात सुद्धा येत असल्याच्या आशेने शारदा कोकाटे यांनी मुलीचे लग्न व इतर 2 मुलांचे शिक्षण यांचे नियोजन केले होते. परंतु नियतीने त्यांच्या स्वप्नांवर घाला घालून येणारे उत्पादन पूर्णतः नष्ट केल्याने मुलींचे लग्न व इतर 2 मुलांचे शिक्षण कसे करावे या चिंतेने शारदा कोकाटे व्यथित झाल्या असून मायबाप सरकारकडून ठोस मदत मिळावी अशी याचना प्रशासनासमोर करीत आहेत. याशिवाय याच वादळात त्यांच्या शेतात असणारे पपईची झाडे सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाली आहेत. हातातोंडाशी आलेला घास क्षणाच्या वादळात बेचिराग झाल्याने परिवाराचा उदरनिर्वाह आणि मुलामुलींचे शिक्षण व लग्न कसे करायचे हा यक्ष प्रश्न शारदाताई यांच्यासमोर उभा राहिला आहे. शारदा कोकाटे परिवाराला शेतीशिवाय इतर कोणताही आधार नसल्याने वादळात उद्ध्वस्त झालेल्या अशा परिवाराचे पुनर्वसन शासनाने तात्काळ करण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
हा, माझं नाव शारदा विलास कोकाटे, पळशी सुपो इथे राहते. माझं क्षेत्रफळ 7 एकर आहे. त्याच्यामध्ये 4 एकर केळी आहे. ती 5800 आहेत, 58,000 खोड आहे. पण त्यामध्ये पूर्ण 100% नुकसान झालेली आहे. तर यामध्ये शासनाने काहीतरी मला आर्थिक मदत द्यावी.
आतापर्यंत काही पंचनामा वगैरे काही झाला का?
आतापर्यंत पंचनामा झालेला आहे. ते पाहून वगैरे केले. तलाठी वगैरे इथंही मी दिलेले डॉक्युमेंट की याकरता आपल्याला काही झाली पाहिजे, आर्थिक मदत वगैरे झाली पाहिजे, पण त्यांनी ते प्रोसिजर वगैरे काही केलेली नाही आतापर्यंत.
तलाठ्याने व्हिजिट दिली का?
हां, तलाठी वगैरे येऊन गेलेले आहे.
आणि त्यांना सबसिडी वगैरे याकरता मी डॉक्युमेंट दिले होते ग्रामपंचायतकडे, पण त्यांनी ते पुढे प्रोसिजर काही केलीच नाही. मी किती किती वेळा विचारलं त्यांना, झालेलं आहे का, पण ते हो हो मध्ये मला बस हो आज करू उद्या करू असं करून टाळत आहे. तर हे मला आर्थिक मदत मिळायला पाहिजे, कारण माझं पूर्ण 100% नुकसान झालेलं आहे सर.
अंदाजे किती नुकसान झाले असेल?
म्हणजे पूर्णच झालेलं आहे, काहीच याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही आहे.
तरी रक्कम किती अंदाजे केळीसाठी?
8-10 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे सर माझं.
आणि पपईचे जवळपास?
काहीच म्हणजे बाकी नाही. पपईचं पण 30% नुकसान झालेलं आहे, काहीच राहिलेलं नाही त्याच्यामध्ये पूर्ण. म्हणजे आता कसं करावं, कुठून इकडून तिकडून पैसा आणून मी लावलेला आहे. आता मला कसं याच्यातून कसं काय करावं मला काही समजत नाही, कारण पूर्ण आता शासनाने तरी मला काहीतरी याच्यामध्ये मदत द्यायलाच पाहिजे. आणि विमा वगैरे ते पण लागू नाही आहे याच्यामध्ये. मी विमा काढायला गेलेली, ते म्हणे तुमच्याकडे क्षेत्रफळ कमी, लागवण कमी असल्यामुळे तुमचा विमा लागू नाही आहे, तुमचा विमा निघतच नाही याच्यामध्ये. आता करावं तर काय करावं याच्यामध्ये, काही समजायला मार्गच नाही आहे आता. तर पूर्ण हे नुकसान झालेलं आहे, तुम्हाला तर दिसतच आहे हे इथं की पूर्ण केळी वगैरे पूर्ण पडली, काहीच समजत नाही कसं काय करू. मी कसं सावरावं, कसं कुटुंब चालवावं याच्यामध्ये काहीच नाही. इकडून तिकडून पैसा आणून हे स्वतः मी उभं केलेलं आहे. आता लोकांचे द्यावं की शिक्षणाला, पोरांचं शिक्षण करावं, काही समजायलाच मार्ग नाही आहे. हे पूर्ण शासनाने मला मदत करायलाच पाहिजे. एकटीच आहे मी, एकटीच पूर्ण मॅनेज करते हे.